ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात. उत्तर मध्य मुंबईमध्ये काय होती हवा, प्रचारात कोणते होते महत्वाचे मुद्दे, कोणते मुद्दे कळीचे होते आणि कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, हे सर्व आपल्याला समजून घ्यायचंय. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज तयाळकर जोडलेत. मनोजजी, तुम्ही ही संपूर्ण निवडणूक फार जवळून कव्हर केलेली आहे. तुमच्या मते या संपूर्ण प्रचाराच्या वेळेस कोणते मुद्दे हे महत्वाचे होते, कळीचे होते?
नक्कीच आपण बघितलं जगदीश, तर पाची म्हणजे मुंबईतल्या 6 जागांचं मतदान हे झालेलं आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये 4 तारखेला याची मतमोजणी होणार आहे आणि तेव्हा आपण बघितलं तर कोणाची वर्णी लागते उत्तर मध्य मुंबईमधून हे पाहणं गरजेचं आहे. पण आपण यावेळेस बघितलं तर उत्तर मध्य मुंबईतून दोन्ही नवीन उमेदवार होते आणि ही नवीन उमेदवाराची जंग होती. यामध्ये आपण बघितलं तर उत्तर मध्य मुंबईमधून शिक्षक विरुद्ध कायदेतज्ञ अशी लढत होती, कारण की प्रथमच आपण बघितलं तर जे या ठिकाणी भाजपकडून आपण बघितलं तर उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी देण्यात आलेली होती आणि काँग्रेसतर्फे आपण बघितलं तर वर्षा गायकवाड यांना ही उमेदवारी देण्यात आलेली होती. आपण बघितलं महाजन यांच्या जागा वगळता उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी देऊन भाजपने ही निवडणूक लढवली होती. तर आपण या दुसऱ्या ठिकाणी बघितलं तर प्रिया दत्त यांच्या जागी वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देऊन ही लढत लढवली होती. त्यामुळे दोन्ही उमेदवार हे नवीन होते, त्यामुळे नवीन उमेदवाराची ही लढत होती आणि दोन्ही उमेदवारांकडून आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान हे केलं गेलं, तसंच मतदान मागितलं देखील गेलं.
ठीक आहे.
आणि
मनोजजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा आपल्यासोबत. मविआकडून मविआचे नेते राजेश टेके आणि महायुतीकडून अरुण सावंतजी जोडलेले आहेत. सुरुवातीला आपण अरुण सावंतजी यांच्याकडे जाऊया. अरुणजी, तुम्हाला काय वाटतं, या उत्तर मध्य मुंबईमध्ये कोणते मुद्दे महत्वाचे होते, निर्णायक होते?
सर्वप्रथम जर सांगायचं झालं तर या उत्तर मुंबईमध्ये म्हणा किंवा या मुंबईमध्ये म्हणा किंवा अख्ख्या महाराष्ट्र आणि देशामध्ये म्हणा, विकासाचा मुद्दा हा सर्वात महत्वाचा होता. एक गॅरंटी होती मोदींची आणि एक नेतृत्व जे म्हणतात, एक सक्षम भक्कम नेतृत्व या देशाला जर कोण देऊ शकत असेल तर ते भारतीय जनता पार्टी आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या रूपाने देऊ शकते. हे महत्वाचे मुद्दे होते. आणि ज्या प्रकारे गेल्या 2 वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये विकासाची तेज गतीने कामं झाली, त्या तेज गतीच्या कामांवरतीच या राज्याची आणि मुंबईची जनता आणि उत्तर मध्य मुंबईची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या म्हणजेच महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून देत आहे असा आम्हाला पूर्णपणे ठामपणे विश्वास आहे.
जी, मविआचे नेते सुद्धा आपल्यासोबत जोडलेत राजेश टेकेजी. राजेशजी, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही प्रचारामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे हे घेतले होते?
महत्वाचे मुद्दे म्हणजे महाविकास आघाडीने जे NDA सरकारवर जो निशाणा साधला होता तो महागाई संदर्भात, जो युवकांना रोजगार मिळत नाहीये त्या संदर्भात आणि एक राजकीय उदासीनता जी आता दिसत आहे देशामध्ये, ते महत्वाचे मुद्दे होते. त्याच्यात आमच्या महाविकास आघाडीकडनं वेगवेगळ्या ज्या गॅरंटीज देण्यात आलेल्या आहेत, महालक्ष्मी योजना वगैरे, त्या त्या मुद्द्यांच्या आधारे आम्ही ही निवडणूक लढवली.
बर जी. अरुणजी, पूनम महाजन यांची उमेदवारी त्यांना न देता नंतर तुमचे उमेदवार बदललेले आहेत. पूनम महाजन यांना उमेदवारी न देणं हे तुमच्या पथ्यावर पडलेलं आहे की प्रचारामध्ये हा रोष दिसला?
नाही, प्रचारामध्ये कोणत्याही प्रकारचा रोष वगैरे मुळीच नव्हता. पार्टीच्या प्रमुखांना असं वाटलं की यावेळेस आपण नवीन ताजा उमेदवार देऊया आणि प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा महायुती म्हणा नवीन नवीन प्रयोग करण्यावरती भर देत असते. आता उमेदवार तर त्यांचा सुद्धा बदललेला आहे, महाविकास आघाडीचा सुद्धा बदललेला आहे आणि याच्या अगोदर यांच्या ज्या काही प्रिया दत्त पहा 2009 मध्ये उमेदवार होता, त्यांनी कधी तोंड सुद्धा दाखवलं नव्हतं आणि म्हणूनच तरी सुद्धा त्या प्रचारात फिरून सांगत होता की आम्हाला मतं द्या.
बर हो.
म्हणजे तुम्ही तर जेव्हा होता तेव्हा काही केलंच नाही आणि प्रचारात येऊन तुम्ही मतं मागत होता. ठीक आहे, ती वेगळी बाजू आहे, परंतु मुंबईमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आता छोटी छोटी उदाहरणं द्यायची झाली तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आपला दवाखाना हे भरघोस प्रमाणात उघडले गेले आणि त्याचा फायदा जर खास करून कोणी घेतला असेल तर तो मुस्लिम समाज आणि तळागाळातील गरीब लोकांनी घेतला. तसंच मुंबईमध्ये जी विकासाचे जे प्रमुख प्रकल्प बंद होते गेल्या मागील 2.5 वर्षाच्या काळामध्ये, जेव्हा महाविकास आघाडीचं जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते सगळे प्रकल्प महायुती सरकारने पूर्ण केले आणि हे प्रकल्प जनतेच्या मनामध्ये रुजले, जनतेला आज ते स्वतःच्या डोळ्यांनी दिसत आहे, जनता त्याचा उपभोग घेत आहे आणि म्हणून आम्हाला विश्वास वाटतो की मागील उमेदवार जरी आम्ही बदललेला असेल तरी सुद्धा यावेळेस आमचे जे उमेदवार दिलेले तो स्वच्छ चेहरा आहे, ज्याला संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये सर्वजण ओळखतात, गोरगरिबांसाठी काम करणारे, त्यांच्यासाठी लढा देणारे असे झटणारे उमेदवार आम्ही सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे, जो सर्वांच्या पसंतीला उरलेला आहे.
बर ठीक आहे जी. राजेशजी, खरं तर 6 पैकी 4 महायुतीचे आमदार आहेत, 2च मविआचे आहेत. अशा पार्श्वभूमीवर तुमच्या उमेदवाराचा विजय व्हावा यासाठी तुम्ही प्रचारात असे कोणते महत्वाचे मुद्दे, निर्णायक मुद्दे घेतले होते?
कसं आहे माहितीये, सुरुवातीपासून आपण जे सांगत आहात नवीन उमेदवार नवीन उमेदवार असं नाहीये. आमच्या ज्या उमेदवार आहेत प्राध्यापक वर्षा एकनाथ गायकवाड, ज्या महाविकास आघाडीतर्फे ही निवडणूक लढवली त्यांनी, त्यांना 20 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. 2014 2004 पासून त्या आमदार आहेत, धारावी या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळी मंत्रिपदं भूषवलेली आहेत. त्याच्या माध्यमातून त्यांनी समाजातील एका म्हणजे जो दुर्लक्षित घटक आहे त्यांचं विकास आणि भलं करण्याचा त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला आहे.
जी
दुसरी गोष्ट आहे की जरी दोनच आमदार आमचे असले तरी जे हे आयात केलेले आहेत ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, त्यांचा असा दांडगा असा राजकीय अनुभव नाहीये.
जी
दुसरी गोष्ट, जर ही निवडणूक एवढी सोपी होती असं अरुणजी सावंत यांना वाटतंय, कारण त्यांनी जे सांगितलं आपला दवाखाना वगैरे, तर त्यांचे इकडचे जे आमदार आहेत ते लढायला इच्छुक नव्हते. त्यातनं एक हे स्पष्टपणे दिसून येतं की ह्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडेच मतदारांनी लक्ष दिलेलं आहे आणि त्यांनाच त्यांनी मतदानाचा अधिकार बजावून त्यांना आशीर्वाद दिलेला आहे.
ठीक आहे. अरुणजी, खरं तर या मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक मतं ही भरपूर प्रमाणात आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. अल्पसंख्याक मतांचा फॅक्टर हा किती महत्वाचा वाटतोय?
नाही पहा, आहेत याच्याबद्दल काही वाद नाही. उत्तर मध्य मुंबईमध्ये जवळजवळ 3,50,000 मुस्लिम समाजाचे उमेदवार आपले मतदार आहेत.
हो
परंतु आपण जर पाहाल तर नुसतं मुस्लिम आणि हिंदू किंवा इतर ख्रिश्चन या जातींचा आपण जर उल्लेख करत राहून उपयोग नाही.
बरं,
मतदाराला सध्या काय हवंय तर आमचं पोटपाण्याचा प्रश्न, आमच्या एरियामधील सुखसुविधा, आम्हाला ज्या काही सुविधा हव्यात त्या कोणी पुरवल्यात याच्या अगोदर, हे मतदार पाहत आहे. आणि जर आपण पाहाल, मी मगाशीच म्हणालो की मुस्लिम मतदारांना आज जे काय हवं आहे ते या गेल्या 2 वर्षामध्ये महायुती सरकारने पुरवलेलं आहे, हे दिसत आहे, दिसून येत आहे. आणि म्हणून आपण 27 उमेदवार इथे उभे आहेत बघा, 27 मधले जवळजवळ 15 हे मुस्लिम उमेदवार आहेत. आणि म्हणजेच काय ही गोष्ट दाखवते की मुस्लिम उमेदवार जे आहेत त्यांना वाटतंय की आपण एकगट्टा मतं ही महाविकास आघाडीला देऊन जमणार नाहीयेत, नाहीतर ते उभे कशाला राहिले असते मुस्लिम मतदार, त्यांनी सुद्धा स्वतःच मतं त्यांना दिली असती ना.
ठीक आहे, याचं उत्तर घेऊया आपण.
मुस्लिम
राजेशजी, खरं तर MIM चे उमेदवार रिंगणामध्ये आहेत, अल्पसंख्याक मतांचा गठ्ठा या ठिकाणी मोठा आहे, मात्र उमेदवार रिंगणामध्ये भरपूर प्रमाणात आहेत मुस्लिम समाजाचे, याचा फटका मविआला बसताना दिसतोय.
अरुणजी, थोड्याफार प्रमाणात आहे ना, माझी जी बाजू तेच मांडतायत. महायुती एवढी विचलित होती की त्यांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा विजय सुकर होऊ नये याच्यासाठी 17 उमेदवार, मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवले.
ऐका ऐका, महायुती ही कधी विचलित नव्हती, विचलित होत्या तुमच्या मुंबईच्या अध्यक्षा, तुमच्या उमेदवार वर्षा गायकवाड, त्यांचे मुंबईचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्यामध्ये आपापसामध्ये भांडणं होती, आपापसामध्ये एकमत नव्हतं,
तुम्ही म्हणाला मला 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 थोडं अरुणजी तुम्ही अरुणजी ऐका ना, ऐका ना, तुम्ही बोलत असताना मी एकही शब्द काढलेला नाहीये.
अरुणजी आपण उत्तर घेऊया.
त्या कधी उत्तर मुंबईत जात होत्या तर कधी उत्तर मध्य मुंबईत जात होत्या. त्यांना कुठूनही उमेदवारी दिली तरी चालत होतं, म्हणूनच तर त्या उत्तर मुंबईत सुद्धा येऊन प्रचाराला लागल्या होत्या आणि नंतर नाही मिळालं तर शेवटी उत्तर मध्य मुंबईत मिळाली तर तिथून लढायला तयार झाल्या.
ठीक आहे राजेशजी, तुमचं म्हणणं मांडा.
कसं आहे माहितीये, मुंबईतला जर कुठला मतदार कुठल्याही याच्यावर प्रतिनिधित्व करण्यास इच्छुक आहे तर त्याला तुम्ही किंवा मी थांबवू शकत नाही. तुम्ही तर जळगाववरनं उमेदवार आयात केला. दुसरी गोष्ट, तुम्हाला एवढी भीती वाटत होती की त्यांनी मुस्लिम मतांचं विभाजन करण्यासाठी जवळजवळ 15 ते 16 उमेदवार आयात केले, त्यांना त्यांनी लढण्यासाठी कुमक पुरवली.
आम्ही नाही केले, आम्ही नाही केले, हे चुकीचं आहे.
अहो सर, मला बोलू द्या सर, तुमचं बोलताना मी एकही शब्द बोलत नाहीये.
नाही, पण हे 15 उमेदवार आम्ही उभे केले नाहीये, तुम्ही खोटं कशाला सांगता?
तर तुम्ही माझ्या, अहो तुम्हीच बोलला 17 मुस्लिम उमेदवार आहेत, मी नाही म्हणालो.
बरोबर, बरोबर. म्हणजे मुस्लिम उमेदवार जे मतदार आहेत ते तुमच्या बाजूने नाही सगळेच्या सगळे, उगीच कशाला फुशारक्या मारता तुम्ही?
विभाजन होण्यासाठी ऐका ऐका अरुणजी, एवढं ऐका ना, 4 तारखेला ही तुमची उद्विग्नता दाखवा, पण आज तरी थोडे शांत राहा. अजून निकाल आलेला नाहीये बाहेर, का उद्विग्न होता एवढे?
ठीक आहे राजेशजी, पूर्ण करा.
कसं आहे माहितीये, काँग्रेस पक्ष किंवा महाविकास आघाडीने कुठल्याही धर्मासाठी किंवा कुठल्याही समाजासाठी मतं मागितली नाहीयेत. त्यांनी सर्व धर्म समभाव हाच त्यांचा एक नारा आहे. सर्व आमचं जो आहे, आमचा जो विकास आहे, आम्हाला रोजगार पुरवायचा आहे, तो सर्व समाजासाठी आहे. भले मग ती महिला असू दे, पुरुष असू दे, हिंदू असू दे, मुसलमान असू दे, ख्रिश्चन असू दे.
जी
आम्ही कधीच हे केलेलं नाहीये की मुस्लिम आमचा, हिंदू आमचा नाही. हे आमच्या कधीच निर्णयामध्ये आम्ही कधीही कुठल्याही समाजाला असं झुकतं माप दिलेलं नाहीये.
ठीक आहे,
आमच्यासाठी सर्व समाज हा एकवटलेला आहे. माणुसकी हाच आमचा धर्म आहे. आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत वर्षाताई गायकवाड, या फक्त आणि फक्त माणुसकीसाठी काम करतील आणि ते कुठलंही काम करताना हे बघणार नाहीत की हा हिंदू आहे, मुस्लिम आहे, दलित आहे, उच्चभ्रू आहे, श्रीमंत आहे, गरीब आहे. त्यांचं काम असेल ते सर्व समाजासाठी असणार आहे.
ठीक आहे. तुमचं काय मत आहे, तुमचा अंदाज काय आहे, वर्षा गायकवाड किती मतांनी विजयी होतील अंदाज?
कसं आहे माहितीये, ते आपण 4 जून साठी ठेवूया.
बर
तरी आम्हाला असं वाटतं की कमीत कमी 1 लाख भराच्या फरकाने तरी आमच्या उमेदवार इकडनं भारी भक्कम बहुमताने विजयी होतील.
ठीक आहे, ठीक आहे. अरुणजी, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, कार्यक्रम संपवायचा आहे. तुमचा काय अंदाज आहे, उज्ज्वल निकम हे किती मतांनी विजयी होतील अंदाज?
हे पहा, आमचा विजय हा निश्चित आहे. आत्ताच यांनी सांगितलं की आमच्या उमेदवार या 1 लाख मतांनी जिंकतील, तर त्याच्या विरोधात मी विरुद्ध सांगतो की आमचे उमेदवार हे 1 लाख मतांनी जिंकतील आणि त्या हरतील 1 लाख मतांनी.
ठीक आहे, तर आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळे इथे थांबावं लागते. मात्र आपल्यासोबत मविआचे नेते राजेश टेकेजी सोबतच महायुतीचे नेते अरुण सावंत जे जोडले होते, दोघांचेही धन्यवाद तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल. सोबतच आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर सुद्धा आपल्यासोबत होते, त्यांचंही धन्यवाद. तर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. बघत राहा जय महाराष्ट्र.